लोहारा तालुक्यातील कानेगाव नगरीत क्रिकेटची धमाकेदार मेजवानी. लोकनाथ चषक 2025 क्रिकेट स्पर्धेचा भव्य शुभारंभ 17 नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाने आयोजित हा भव्य क्रीडा महोत्सव शिंदे गटाचे युवासेना धाराशिव जिल्हाध्यक्ष आनंद पाटील आणि मित्रपरिवार यांच्या पुढाकाराने या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी बाहेरगावाहून आलेल्या खेळाडूंनी मोठी गर्दी करत उद्घाटन सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आज पहिल्याच दिवशी म्हणजे 17 नोव्हेंबर रोजी हिप्परगा रवा विरुद्ध शिंदाळावाडी संघाचा रोमांचक क्रिकेट सामना रंगला होता. या प्रसंगी क्रीडाप्रेमींनी दोन्ही संघांना भरभरून दाद दिली. उद्घाटनाचा दिवस म्हणजे अधिकच विशेष ठरला, ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर काही क्षणचित्रे. या भव्य अशा क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनापूर्वी कानेगाव नगरीतून काढण्यात आलेल्या भव्य पायी रॅलीने वातावरण दणाणून गेले होते. तसेच या नगरीमध्ये हलगीच्या निनादात मान्यवरांनी श्री संत मारुती महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन क्रिकेट मैदान गाठले.
या प्रसंगी प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सरपंच नामदेव लोबे, कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अमोल पाटील, परवेज तांबोळी, सागर पाटील, प्रशांत थोरात, नगरपंचायतचे लोहाराचे अमीन सुंबेकर, आरिफ खानापुरे, के. डी. पाटील, विजयकुमार ढगे यासह ग्रामस्थ व क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे या भव्य अशा क्रिकेट स्पर्धेमध्ये फक्त 32 संघांनाच प्रवेश देण्यात आला आहे. ग्रामीण भागातील तरुणाईसाठी हा क्रिकेट सोहळा म्हणजे खेळाचा आनंद आणि स्पर्धेचा थरार एकत्र अनुभवण्याची सुवर्णसंधी ठरणार असल्याचे या प्रसंगी क्रीडा प्रेमीतून सांगण्यात येत आहे. युवासेना शिंदे गटाचे आनंद पाटील मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या या स्पर्धेत आकर्षक बक्षीस रचना जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये प्रथम पारितोषिक 41,000, तर द्वितीय पारितोषिक 31,000, तृतीय पारितोषिक 15,000, तर चौथे पारितोषिक 7,000 रुपये आहे. तर लोकनाथ चषक 2025 स्पर्धेचे आयोजन करण्यात युवासेना शिंदे गटाचे आनंद पाटील यांचे मोलाचे योगदान असून 17 ते 21 नोव्हेंबर दरम्यान ही स्पर्धा रंगणार आहे. शेवटच्या दिवशी विजेत्यांना भव्य बक्षीस वितरण सोहळ्यात गौरविण्यात येणार असल्याचे आनंद पाटील यांनी सांगितले आहे. क्रीडाप्रेमीसाठी कानेगावची ही क्रिकेट मेजवानी म्हणजे एक सुंदर वरदानच ठरणार आहे. ग्रामीण भागातील क्रीडाप्रेमीसाठी हा सोहळा म्हणजे खऱ्या अर्थाने क्रिकेटचा आनंद आणि उत्साहाचा संगम या प्रसंगी दिसून येत आहे.
कै नाना कदम क्रिकेट क्लबच्या वतीने आयोजित केलेल्या या सामन्यात मोठ्या संख्येत क्रीडासंघ तसेच क्रीडाप्रेमी, आजूबाजूच्या परिसरातील युवावर्ग मोठ्या संख्येत स्पर्धा पाहण्यासाठी कानेगाव नगरीत येत आहेत.
आणि पहा काय रिव्हर्सचा फटका आहे आणि त्यावरती मोहर आहे चार धावांची. पहिल्या चेंडूवरती चौकाराने खातं उघडलं जात आहे. राहुल कांबळे on fire, 4 run. सर्व मान्यवर या ठिकाणी या सामन्याचा आनंद घेत असताना उपस्थित सर्व क्रीडा रसिकांचं मी विक्रम राजपूत आणि माझ्यासह पंकज पाटील सर यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. पहिलं षटक, पहिल्या षटकार दोन चौकार आणि एक विकेट आणि त्यात चार चेंडू देखील झालेत. राहुल कांबळे attacking mode. पहा, yes, definitely attacking mode activate झालाय आणि पहा, पहिला षटकार, लोकनाथ चषक 2025 चा पहिला षटकार राहुल कांबळेच्या बॅटमधून येत असताना धावसंख्या आता वेगाने आकार घ्यायला लागली आहे. 16 रन स्कोर कार्ड वरती दिसत आहेत, माफ करा, 14 रन बाहेर आणि चार धावा मिळाल्यात. या लोकनाथ चषकची एक आतिषबाजी सुरुवात मैदानामध्ये सुरू झालेली आहे. परत एकदा फलंदाज अन्सर पठाण ऑन स्ट्राईक आणि यावेळेस पहा, खूपच दूर ठेवलेला चेंडू. मागच्या चेंडूवरती चौकार खेचल्यानंतर थोडीशी लाईन फलंदाजापासून दूर ठेवली. यावेळेस निर्धाव असेल. हिप्परगा रवा आणि त्यांच्या समोर शिंदाळावाडी. या कानेगावमध्ये हे दोन संघ आमने सामने भिडत असताना do or die, करा किंवा मरा. आणि पहा, फलंदाज बाद, पहिला धक्का. वा, शिंदाळवाडी संघाला पहिलं यश. एका बाजूला चौकार खेचला, दुसऱ्या बाजूला विकेट देखील मिळाली. टिट फॉर टॅट आणि ते अन्सर पठाण नक्कीच फलंदाज परतावं लागेल, कारण खेळाडूवरती दाखवायचे, पंचांनी जो निर्णय दिलाय त्याचा सन्मान करायचा आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या नावाने आयोजित केलेल्या या ठिकाणी लोकनाथ चषक या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करणारे कैलासवासी नाना कदम यांच्या सर्व क्रिकेट टीमचे सर्वप्रथम मी आभार मानतो.
आणि या कानेगावमध्ये असा हा भव्य दिव्य मॅचचा सोहळा, या क्रिकेट मॅच या ठिकाणी होत आहेत. तसेच या ठिकाणी कानेगावचे सर्व राजकीय पदाधिकारी, ग्रामस्थ, नागरिक, तरुण वर्ग, त्याचबरोबर या ठिकाणी लोहाऱ्यावरून आलेले सर्व आमचे नगरपालिकेचे सर्व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक यांचं देखील मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर क्रिकेट स्पर्धा आयोजन करायचं कारण म्हणजे सतत आम्हाला एकनाथभाई शिंदे साहेबांचं मार्गदर्शन लाभलेलं असतं आणि भाई आम्हाला सतत सांगतात की लोकात जावा, कामं करा, तरुणांचे प्रश्न जाणून घ्या आणि कुठेतरी ग्रामीण भागातील तरुणांच्या कलेला कुठेतरी वाव मिळावा या उद्देशाने या ठिकाणी या लोकनाथ चषक या स्पर्धेचं आपण आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे साहेबांची आज स्मृतिदिनानिमित्त या स्पर्धेचं या ठिकाणी उद्घाटनही झालेलं आहे. भविष्यामध्ये देखील लोकनाथ चषकच्या स्पर्धा या ठिकठिकाणी आम्ही आयोजित करू. या पंचक्रोशीतील सर्व तरुणांनी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणे सहभाग घ्यावा. आज या ठिकाणी मी असं त्यांना आवाहन करतो. नक्कीच तुमच्या या क्रिकेट स्पर्धा असतील आणि इतर कुठल्याही स्पर्धा असतील, या स्पर्धेला कुठे ना कुठेतरी चांगला या तुमच्या क्रिकेट स्पर्धेचा सन्मान मान नक्की मिळेल. आणि हे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.